नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पंढरपूरच्या वारीसाठी जाणाऱ्या विठ्ठल भक्तांना शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने फल फ्रूट व बिसलरी बॉक्स वाटप. संपूर्ण विश्वावर दया, क्षमा, शांतीचा वर्षाव करीत सर्वांचा उद्धार करण्याकरिता अवतीर्ण झालेले सर्व संत आषाढ महिना आला की मोठ्या लगबगीने पंढरपूरच्या वारीसाठी विठ्ठल भक्त प्रस्थान करतात. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब, खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आदेशाने शिवसेना अकोला जिल्हा संपर्क प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे उपनेते माजी आमदार गोपीकिशनजी बाजोरिया यांच्या मार्गदर्शनात शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार नारायणराव गव्हाणकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखरजी पांडे गुरुजी यांच्या सहकार्याने अकोला जिल्ह्यात शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा सातत्याने विविध उपक्रम राबवित आहे. श्री क्षेत्र पंढरपूर वारीची परंपरा वर्षानुवर्ष सुरू आहे. विदर्भाचे आराध्य दैवत भगवान श्री पंढरीनाथ यांच्या दर्शनाकरिता असंख्य वारकरी भक्त हे विठ्ठलाच्या दर्शनाकरिता भाविक भक्त जात असताना याच अनुषंगाने हनुमान मंडळ निपाणा येथून वारकरी भक्त पंढरपूरकडे जात असताना अकोल्यातील वीर भगतसिंग चौक येथे शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने वारकरी भक्तांचे भगवी छापी घालून व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अकोला नगरीत स्वागत केले. तसेच शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे अकोला जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी वारकरी भक्तांना फल फ्रूट व बिसलरी बॉक्सचे वितरण केले व हनुमान मंडळ निपाणाच्या सर्व वारकऱ्यांना पंढरपूरला जाण्यासाठी रवाना केले. यासाठी शिवसेना अनुसूचित जाती शहर प्रमुख सचिन वारके, शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा अकोला तालुका प्रमुख स्वप्नील अढाऊ, अनुसूचित जाती पातूर तालुका प्रमुख सचिन अंभोरे, विठ्ठल पांढरे, रामदास अहिर, विजय भटकर, भिकाजी अवचार, शुभम अढाऊ, रवी डोंगरे, विनोद डोंगरे, विजय गणवीर, मंगेश वानखेडे, अमोल पाटील, हरिदास गायकवाड, श्रीराम भाड, मदन राऊत, कल्याण राऊत, संतोष नाचणे, केशव राऊत, शरद राऊत, प्रशांत राऊत, किरण राऊत, दत्ता राऊत, संदीप राऊत, अजय राऊत, भरत राऊत, गजानन सारसे, गजानन नाचणे, अक्षय राऊत आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. निपाणा ते पंढरपूर गेल्या 16 वर्षापासून पंढरीची वारी जात असताना अनुसूचित जाती मोर्चा अकोला जिल्ह्याच्या वतीने वीर भगतसिंग चौक सिंधीकाम या ठिकाणी निपाणा येथून पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचे दुपट्टा देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांना बिसलरी आणि बिस्किट व फ्रूटचे वाटप करण्यात आले. अकोला जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय गोपीकिशनजी बाजोरिया साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांना अनुसूचित जाती मोर्चा विविध उपक्रम राबवत असताना आजसुद्धा निपाणा ते पंढरपूर ही वारी जात असताना वारकऱ्यांना दुपट्टा टाकून त्यांचं स्वागत करून त्यांना पंढरीकरिता रवाना करण्यात आले आणि विठोबा चरणी प्रार्थना करण्यात आली की हे जी वारी आहे ही येणाऱ्या शेतकरी जो आहे हा सुफलाम सुजलाम झाला पाहिजे आणि जो नाशिक आहे महाराष्ट्रामधला, हा सुखी समृद्धी झाला पाहिजे, कारण शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री यांनी शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातत्याने सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करत असताना अकोला जिल्ह्यामध्ये शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या कार्यक्रमाला अकोला जिल्हा शिवसेना प्रमुख नारायणजी गव्हाणकर, अकोला जिल्हा संपर्क प्रमुख पांडे गुरुजी यांचे सातत्याने सहकार्य लाभले असून अनुसूचित जाती मोर्चाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.